Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Engagement. Engagementचा मराठीत अर्थ प्रतिबद्धता, लेखी किंवा तोंडी वचन, करार, विवाह करण्याचे अभिवचन, वाग्निश्चय, विवाह निश्चयती, पूर्वनियोजित भेट किंवा गोष्ट किंवा लढाई होत आहे. Engagementला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They have selected a diamond ring for the engagement. दुसरा वाक्य आहे, Their engagement was announced in the newspaper. तिसरा वाक्य आहे, Their engagement came as a complete surprise to me. चौथा वाक्य आहे, I was unable to attend because of a previous engagement.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.